नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज भीमा कोरेगाव या ठिकाणी जे बौद्ध ब- अ, जे बांधव जात आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी एक नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. जे आयोजक आहेत ते आपण सुद्धा पाहणार आहोत. या ठिकाणी पाहू शकतो की आपण जे अ, तळेगाव वाहतूक पोलीस आहेत ते सुद्धा व्यवस्थित चांगले या ठिकाणी वाहतूक नियोजन करत आहे. कोणत्याही वाहतुकीला अडथळा होणार नाही या अनुषंगाने त्यांचा अ, व्यवस्थित बंदोबस्त सुद्धा आहे आणि लवकरच अधिक माहिती आपण घेणार आहोत. सत्यन दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगा सर आपण?
आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस शौर्य दिन. माझे तळेगावातील अविनाशदादा कांबळे मित्रपरिवारतर्फे अतुल कांबळे असतील, अमोल कांबळे असतील, संदीप कांबळे असतील यांनी भीमा कोरेगाव येथे जाणाऱ्या हजारो नागरिकांसाठी आज मोफत नाश्ता आणि पाण्याची सोय इकडे केलेली आहे. खरं तर हे कार्य अतिशय कौतुकास्पद म्हणावं लागेल, कारण अनेकशे नागरिक हे खूप लांबून प्रवास करून भीमा कोरेगावला सकाळी लवकर जाण्यासाठी निघतात. त्यामुळे रस्त्यात त्यांना मोफत नाश्त्याची आणि पाण्याची सोय करणं हे फार गरजेचं कार्य आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा संपूर्ण अविनाशदादा कांबळे मित्रपरिवार यांचा धन्यवाद मानतो की तुम्ही सर्व नागरिकांसाठी हे अतिशय उत्तम असं कार्य केलं. तसेच सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो की येणारा वर्ष हे सर्वांसाठी सुख शांतीचा, समृद्धीचा आणि चांगला आरोग्य प्राप्तीचा जावो. धन्यवाद.
बोला, काय सांगाल आपण?
नमस्कार. प्रथमतः शौर्य दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. संघर्ष प्रतिष्ठान आमचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान गणेश भाऊ खांडगे तसेच युवा उद्योजक युवा नगरसेवक सत्यमदादा खांडगे यांच्या माध्यमातून आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी येणाऱ्या पुढील भविष्यकाळात अशाच प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम करून नवीन नवीन उपक्रम करण्याचा आमचा एक मानस राहील आणि त्याकरता आम्हाला सत्यमदादा खांडगे यांचं मोलाचं योगदान या पुढील काळातही लाभेल अशी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि भीमा शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
सर जय भीम, बोला काय सर?
जय भीम. या ठिकाणी सर्वांना सविनय जय भीम. आम्ही मुंबईतून सायन या ठिकाणाहून आम्ही भीमा कोरेगाव या ठिकाणी जात आहोत, <clears throat> अभिवादन करण्यासाठी जात आहोत. परंतु जाता जाता आम्हाला रस्त्यामध्ये आमचे बंधू कांबळे परिवार यांनी या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीचा येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी जे भीम अनु-, अनुयायी आहेत, <clears throat> Bhim अनुयायी आहेत त्यांच्यासाठी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांनी बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणून जात आहेत आणि त्यांची सेवा व्हावी म्हणून या परिवाराने या ठिकाणी इथं व्यवस्था केलेली आहे. आम्ही तो नाश्ता केलेला आहे. अतिशय उत्तम पद्धतीचा होता आणि त्याच्यामध्ये चांगली व्यवस्था होती, म्हणून आम्ही पुढे जाऊन देखील परत त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. मी सर्व भीम अनुयायांच्या वतीनं त्या कांबळे परिवारांचे आभार व्यक्त करतो. बंधू, तुम्ही अतिशय चांगला संकल्प केला आहे, चांगली सेवा करत आहात आणि म्हणून तुम्हाला अशीच सर्वांची तुमच्या हाती सेवा घडो अशी मी भगवंतचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. बंधू, तुम्ही अतिशय चांगलं काम करत आहात. तुमच्या दोन कन्या या सोबत आहेत आणि मला वाटतं बंधू आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं तुम्ही काम करत आहात. मी मुंबईतून आलो आहे, मुंबई सायन या ठिकाणाहून, आणि म्हणून तुमचे आभार व्यक्त करतो. जय भीम, धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी कांबळे परिवार ही जी काही सेवा करत आहेत त्या ठिकाणी या वार्डचे या, या मतदारसंघातले नगर नगरसेवक सत्यमदादा खांडगे हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. त्यांना देखील आम्हाला भेटून आनंद वाटला. या उपक्रमामध्ये त्या-, त्यांनी देखील भाग घेतलेला आहे. मी सर्वांच्या वतीनं दादांचे आभार व्यक्त करतो. आणि मेन म्हणजे आम्ही मुंबईहून आप आम्ही आलो आहोत, मुंबईच्या वतीनं दादांचे आम्ही आभार व्यक्त करतो. दादा, अशीच सेवा करत राहा, आमचे सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्यासोबत असतील. धन्यवाद. जय भीम.